सुरुवात करतो निश्चित असा तसा नाही तर ही रोड आहे ही गाडी आहे आणि हा तुमचा फोटो आहे हा तुमचा फोटो आहे तुम या ठिकाणी साक्षात तुम्हाला प्रत्यक्ष थेटर मारून तुमचं निश्चित करतोय जिल्हाधिकारी महोदय थेटर मारण्याच्याच तुम्ही लाईटी च्या थेटर मारण्याच्या अकरा वाजेच्या दरम्यान आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय किरण पाटील साहेब यांना खेटर मारण्याचं आंदोलन त्यांच्या प्रतिमेला खेटर मारण्याचं आंदोलन या ठिकाणी इस्रो बस स्टॉपवरती केलं त्याचं कारण असं होतं की खडकपूर्णा प्रकल्पातून बोटीद्वारे अवैध रीतीचा उत्साह सातत्यानं गेल्या अनेक दिवसा अनेक महिन्यापासून वर्षापासून त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या अवैध रीतीच्या वाहतुकीमुळं त्या अवजर टिप्परमुळं आमचे ग्रामीण भागातले गावगड्यातल्या रस्त्यांची अतिशय चाळणी झालेली आहे दुर्दशा झालेली आहे अनेक अपघात त्या ठिकाणी होत आहेत अनेकांना अपंग त्या ठिकाणी आला बरेच जण मृत्यूमुखी पडले आता पावसाळ्याचे दिवस आहे रस्त्याची दयनीय अवस्था झाली आणि त्या संदर्भामध्ये आम्ही अनेकदा निवेदनं दिले लोकशाही मार्गाने आंदोलनं केले आमचा आवाज आमची व्यथा प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी केलं परंतु तहसीलदार असतील एस ओ असतील जिल्हाधिकारी असतील हे कोणीच त्याची दखल घ्यायला तयार नाही आणि एवढी मोठी चोरी शासनाचं उत्खननाची ही चोरी आणि हा आम्हाला होणारा त्रास हे सगळं दिवस ढवळ्या प्रशासन कसं काय खपून घेतं आहे प्रशासन याकडे का नेमकं दुर्लक्ष करतं आहे यामध्ये सर्वच जनता त्या ठिकाणी अचंबित आहे सर्वांनाच त्या ठिकाणी प्रश्न पडलेला आहे वारंवार सांगूनही का कारवाई करत नाही या उद्विग्न अवस्थेत आम्ही सगळे असल्यामुळं आम्ही रात्री गाड्यांचं प्रमाण खूप होतं आणि त्या रागारागात आम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून जिल्हाधिकारी महोदयांना खेटरं मारण्याचं आंदोलन करून प्रशासनापर्यंत आमचा आवाज पोचवण्याचं काम केलं आणि त्यांच्यापर्यंत एक निरोप पोचवण्याचं काम केलं की तुम्ही जी रीती वाहता ही अवैधही या रीतीवरती अंकुश घाला तुम्हाला जर रीती व्हायचीच असेल तर कुठंतरी तिला रॉयल्टीमध्ये प्रावर्तित करा आणि रॉयल्टी घेऊन त्या ठिकाणी त्या रॉयल्टीमधून आमच्याचं रस्त्याचं रुंदीकरण असेल मजबूतीकरण असेल ते सुद्धा त्या ठिकाणी करण्यात यावं ज्या गाड्या बिना नंबरच्या वाहतात त्यांच्यावरती नंबर, वा नंबर टाकण्यात यावे म्हणजे सगळं काही व्यवस्थितरित्या करत असाल तर हरकत नाही परंतु या चोरीमुळं त्या ठिकाणी शासनाची चोरी होती अनेकांचे जा जीवसुद्धा जाते यावर अंकुश घाला जिल्हाधिकारी महोदय यावर अंकुश घाला आणि तुम्ही घालत नाही आहात म्हणून तुमच्यावर ही खेडर मारण्याची वेळ आमच्यावर तुम्हाला खेडर मारण्याची वेळ आमच्यावर आली हाच आमचा आंदोलन करण्यामागचा उद्देश होता आपली आपलीच बुलढाणा जिल्ह्यातील खड़कपूर्णा प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू तस्करीचा आरोप करण्यात येत आहे याला जबाबदार धरून जे बुलढाणा जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर किरण पाटील यांच्या फोटोला जोडे मारत आंदोलन करण्यात आले हे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयात नव्हे तर ज्या ठिकाणाहून मोठमोठे टिप्पर अवैध पद्धतीने वाळू तस्करी करतात त्या ठिकाणी म्हणजे इसरूड या ठिकाणी हा आंदोलन करण्यात आला आहे युवासेनेचे जिल्हा उपप्रमुख संतोष भुतेकर यांच्या नेतृत्वात इसरूड गावचे जे ग्रामस्थ आहे त्यांनी हे आंदोलन केले आहे संतोष भुतेकर यांचा आरोप आहे की त्यांनी वेळोवेळी अवैध वाळू तस्करीबाबत तक्रारी केलेली आहेत या संदर्भात महसूल प्रशासन हे वाळू तस्करी रोखण्यास अपयश ठरल्यामुळे त्यांनी हे आंदोलन केले आहे आता बुलढाणा जिल्हाधिकारी या जे किरण पाटील आहे ते आता काय पावले उचलतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे वसीम शेख न्यूज महाराष्ट्र बुलढाणा